नमस्कार, सविता O फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे आपण आज पितृपक्षामध्ये श्राद्धाच्या थाळीत वाढली जाणारी गव्हाची खीर, सगळ्यात महत्त्वाची असते ती ही गव्हाची खीर करायला खूप जणांना खूपच अवघड वाटते. तर चला आपण बघूया. त्याच्याकरता आपण इथे गहू भिजत घातलेला आहे. एक वाटी गहू व्यवस्थित चाळून निवडून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर ही खीर करताना खूप झंझट असतं, म्हणजे गव्हाला भिजत घालायचं, सुकवायचं, वाळवायचं आणि नंतर ह्याचं कांडप करायचं, पाखडायचं, शिजवायचं आणि त्याची नंतर खीर बनते. तर एवढी सारी प्रोसेस करायची म्हटली की बरेच जण तांदळाचीच खीर बनवतात त्याच्यामुळे, आणि शक्यतो ही खीर ही खपली गव्हाची असते. आजकाल खपली गहू कुठेही बघायला भेटत नाही, त्याच्यामुळे इथं मी साध्या गव्हाचीच खीर बनवत आहे. तर एक कप आपला गहू आहे आणि तो मी व्यवस्थित धुवून घेतला आहे आणि नंतर दुसरं पाणी घालून ह्याला 2-3 तास तरी आपण भिजत ठेवायचा आहे. आणि आता बघू शकता 2-3 तासानंतर गहू आता बऱ्यापैकी चांगला भिजलेला आहे. नंतर त्याला आपण असं चाळणीवरती पाणी निथळेपर्यंत जरा वेळ ठेवायचं आहे आणि नंतर आपण ह्याला पंख्याच्या खालीच, उन्हात न वाळवता पंख्याखालीच आपण ह्याला सुती कपड्यावरती व्यवस्थित असा सुकून घ्यायचा आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात गहू लगेच सुकून तयार होतो. तर असा हा गहू आपण पंख्याखाली ह्याला व्यवस्थित असं सुकून घ्यायचं आहे. आणि शहरात राहून देखील मी अगदी पारंपरिक पद्धतीनं बनवली जाणारी जशीच्या तशी गव्हाची खीर आहे ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर गहू आपला छान असा सुकलेला आहे. इथं आपण उकळी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता 2 बॅचमध्ये हा गहू आपल्याला व्यवस्थित असा कुटून घ्यायचा आहे. जर आता हे कुटण्याचं साधन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्याला अगदी थोडंसं मिक्सरवरती ह्याला फिरवून घेऊ शकता. पण मिक्सरवर ह्याला जर तुम्ही बारीक केलं तर जेवढं वरचं जे कोंडा असतो गव्हावरचा तो निघणार नाही आहे, साल निघणार नाही आहे. जर अशा पद्धतीनं कुटला तर गहू असा थोडासा फुटला जातो आणि पूर्ण कोंडा ह्याचा निघून जातो. त्याच्यामुळे असं उकळीमध्ये आपण ह्याला कुटून घेऊया. तर आता ह्या पद्धतीनं आपण असा कुटून पूर्ण बारीक करायचा नाही आहे, तर गव्हाचे 2 तुकडे होतील अशा पद्धतीने आपण इथे गव्हाला कुटून घेतलेला आहे. आणि आता दुसरा पण आहे उरलेला गहू, तो पण आपण अशा पद्धतीनं ह्याला कुटून घ्यायचा आहे. आणि एक वाटी गहू आहे त्याच्यामुळे उकळीत कुटायचं अगदी सोपं जातं. गहू जर जास्त भिजला तर अगदी पटकन होतं. ह्या गव्हाला तुम्ही रात्रभर पण भिजवून घेऊ शकता. तर इथं अगदी 2-3 तासच आपण भिजवलेला आहे. अशा पद्धतीनं आपण इथे गहू कुटून घेतलेला आहे. आता ह्याला आपल्याला पाखडायचा आहे, म्हणजे पाखडून ह्याच्यामधला पूर्ण कोंडा आपल्याला काढून टाकायचा आहे. तर बघा आपण इथे उकळात कुटल्यामुळे बऱ्यापैकी आता कोंडा निघत आहे. तुम्ही हे मिक्सरवर केलं तर पाहिजे तेवढा कोंडा निघणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण हा व्यवस्थित ह्याला कुटून घ्यायचा आहे आणि नंतर आपण आता ह्याची खीर बनवायची आहे. जर तुमच्याकडून कोंडा व्यवस्थित निघाला नाही आहे तर तुम्ही ह्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊन परत हे शिजायला टाकू शकता. तर आपल्याला आता हा कोंडा बघू शकता, एक वाटी गव्हामध्ये एवढा कोंडा निघालेला आहे.
आणि कोंडा व्यवस्थित आता निघून झालेला आहे. आपण आता खीर शिजायला घालूया. तर एका कुकरमध्ये एक वाटी गहू आहे, तर एका वाटीसाठी आपल्याला किती पाणी वापरायचं आहे, तर त्याच्यामुळे काय होतं, खीर थंड झाल्यानंतर घट्ट होणार नाही. त्याच्याकरता अगदी योग्य प्रमाण घेऊन आपण इथे एक वाटी गव्हासाठी 10 वाट्या पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. अगदी अचूक प्रमाण आहे. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण गहू टाकलेला आहे, म्हणजे सडलेला गहू आहे तो टाकायचा आणि नंतर खोबऱ्याचे काप घालायचे आणि ह्याला चांगल्या 8-9 शिट्ट्या काढून घ्यायच्या. बघू शकता. आणि थोडंसं आपण ह्याच्यामध्ये चमचाभर तूप पण घालायचं आहे. खिरीला चव छान अशी लागते. तर बघू शकता खिरीत पाणी जे आपण वापरले होतं ते अगदी योग्य प्रमाण आहे. आता शेवटी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे एक वाटी गव्हासाठी 2 वाट्या गूळ घालायचा आहे. तर खीर शिजून बऱ्यापैकी आपली झालेली आहे, त्याच्यामुळे 2 वाट्या आपल्याला इथे गूळ, म्हणजे गोडीला अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही जास्त गोड खात म्हणजे जास्त गोड नाही, अगदी योग्य प्रमाणात एवढा गूळ लागतोच आपल्याला, म्हणजे ही खीर गोडच असते. तर आणि आपण आता खिरीला चांगली उकळी आणायची आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये सुंठ 1 चमचा बडीशेप घालायची, अर्धा इंच सुंठेचा अगदी बारीक कुटून घालायचा. अगदी शेवटी आपण सुंठ आणि बडीशेप घालायची आहे. एक उकळी आणायची आणि आपली इथं गव्हाची खीर अगदी पारंपरिक पद्धतीनं तयार झालेली आहे. तर पितृपक्षामध्ये पितरांच्या थाळीमध्ये म्हणजे आपण जे श्राद्ध घालतो त्यांच्या थाळीमध्ये सर्वात महत्त्वाची असणारी अशी ही गव्हाची खीर तुम्ही पण नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब.